ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
शरद पवार यांनी दिला देवेंद्र फडणवीस यांना सलग दुसरा धक्का. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील तसेच देशातील राजकारणाचा विचार केल्यास शरद पवार हे चाणक्य नीतीचा वापर करत अनेक राजकीय नेत्यांना धोबीपछाड देत असल्याचे पाहायला मिळाले. मात्र 2014च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदावर आलेले देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अनेक राजकीय नेत्यांना आपल्या बाजूने ओढण्यात यश मिळवले. त्यानंतर शरद पवार यांच्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस हे चाणक्य म्हणून ओळखले जाऊ लागले. मात्र राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवार यांनी आता थेट आपली डावपेच टाकण्यास सुरुवात केलेली असून देवेंद्र फडणवीस यांना देखील त्यांच्या डावपेचा अंदाज येत नसल्यामुळे त्यांना सलग दुसरा धक्का बसलेला आहे. विशेष म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने पहिल्यांदा महादेव जानकर यांना उमेदवार म्हणून चर्चेत आणले. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी महादेव जानकर यांना आपल्या बाजूने ओढले आणि परभणी लोकसभेची जागा देऊन त्यांची समजूत काढली. त्यामुळे शरद पवार यांनी ठरवलेला पहिला उमेदवार देवेंद्र फडणवीस यांनी पळवला. मात्र त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना धोबीपछाड देण्यासाठी शरद पवार यांनी मोठा डाव टाकत अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्या राष्ट्रवादीत घेत देवेंद्र फडणवीस यांना पहिला धक्का दिला. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासमोर तुल्यबळ असणारे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे समोर आले. यानंतर देखील देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांना खिंडीत गाठण्यासाठी माळशिरस तालुक्यातील त्यांचे पारंपरिक विरोधक असणारे धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर यांच्याशी समजूत काढून त्यांची चर्चा केली. मात्र त्यांना खास विमान पाठवून देखील देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे काही जुळले नाही. त्यांनी अखेर आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आणि गेल्या 30 वर्षांपासून मोहिते पाटील यांच्याशी सुरू असलेला राजकीय संघर्ष संपला असल्याचे जाहीर केले. यामुळे शरद पवार यांनी माळशिरस तालुक्यातच नव्हे तर माढा लोकसभा मतदारसंघात देवेंद्र फडणवीस यांना सलग दुसरा धक्का दिलेला आहे. उत्तमराव जानकर हे भाजप जवळ जातील अशी चर्चा भाजप समर्थकांना होती. मात्र शरद पवारांनी ही चर्चा फोल ठरवत उत्तमराव जानकर यांना धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी जुळवून घेण्यास भाग पाडले. विशेष म्हणजे ठरलेल्या करारानुसार माढा लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील तर माळशिरस विधानसभेला उत्तमराव जानकर असे समीकरण आता ठरलं असल्याची खुलेआम चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे माळशिरस विधानसभेला जर उत्तमराव जानकर यांना काही अडचण आली तर त्यांना थेट विधान परिषदेवर आमदार केले जाईल अशी घोषणा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलेली आहे. त्यामुळे उत्तमराव जानकर हे आता धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे पाहायला मिळत आहे.
आजच्या घडीला सध्या मोहिते पाटील यांचे पारडे जड मानले जात आहे. त्यामुळे शरद पवार यांनी टाकलेल्या डावपेचानुसार मोहिते पाटील आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस हे देखील आपले डावपेच करत आहेत, मात्र त्यांना तोडीस तोड उत्तर देण्याचे प्रयत्न आता शरद पवार यांच्याकडून केले जात आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील राजकारणात देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत होत असलेल्या राजकीय खेळ्यांना शरद पवार यांच्याकडून सडेतोड उत्तर दिले जात असल्याचे या निमित्ताने पाहायला मिळत आहे. त्यामुळे माढा लोकसभेच्या निमित्ताने पहिल्यांदा अकलूजचे मोहिते पाटील आणि त्यानंतर दुसऱ्यांदा उत्तमराव जानकर यांना आपल्या राष्ट्रवादीत घेऊन शरद पवार यांनी सलग दोन धक्के शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेले आहेत. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणे बदललेली आहेत. विशेष म्हणजे यामुळे सोलापूर जिल्ह्यात देखील राजकीय समीकरणे बदलणार असल्याचे आता राजकीय जाणकारातून बोलले जात आहे. याचा परिणाम कोणकोणत्या जागांवर होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.